कुरुंदवाडमधील सन्मती सहकारी बँकेच्या अब्दुललाट शाखेतील बोगस कर्ज प्रकरणात कारवाई झाली नसल्याच्या निषेधार्थ सचिन मेथे आणि त्यांची पत्नी संगीता मेथे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. दाम्पत्यानं पोलीस ठाण्यासमोर डिझेल ओतून घेऊन पेटवून घेण्याचा प्रयत्न केला असता दरम्यान पोलिसांनी प्रसंगावधान राखून त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी पोलीस आणि तक्रारदार यांच्यात झटापट झाली.
इचलकरंजीमधील सन्मती सहकारी बँकेच्या अब्दुललाट शाखेत संगीता मेथे यांच्या नावावर एकवीस लाख पन्नास हजार रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांनी बँकेच्या तळंदगे शाखेत त्या ठेवींवर बोगस कर्ज काढून ते नातेवाईकांच्या नावे वर्ग केल्याचा आरोप सचिन मेथे आणि त्यांची पत्नी संगीता मेथे यांनी केलाय. याबाबत सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी अशोक पाटील यांच्यासह एकूण चोवीस जणांविरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र गुन्हा न नोंदवता अकरा ऑगस्ट रोजी त्यांचा तक्रार अर्ज निकाली काढल्याचं पत्र देण्यात आलं. बँकेचं संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संगनमतानं पोलिसांनी अन्याय केल्याचा आरोप करत मेथे दाम्पत्यानं पंधरा ऑगस्ट रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. दाम्पत्यानं पोलीस ठाण्यासमोर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी प्रसंगावधान राखून त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी पोलीस आणि तक्रारदार यांच्यात झटापटही झाली. दरम्यान याबाबत कुरुंदवाड पोलीस कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.